चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आदित्य तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर जिल्ह्यातील संपूर्ण तहसीलांची नावे जाणून घेणार आहोत. चला तर उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे उत्तर सोलापूर तालुका, दुसरा आहे दक्षिण सोलापूर तालुका, Akkalkot Taluka, Barshi Taluka, Karmala Taluka, Madha Taluka, Malshiras Taluka, Mohol Taluka, Mangalvedha तालुका, Pandharpur Taluka आणि Sangola Taluka. मित्र हो, हे होते सोलापूर जिल्ह्यातील संपूर्ण अकरा तालुक्यांची नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. याआधी आम्ही विदर्भातील संपूर्ण जिल्हे, मराठवाड्यातील संपूर्ण जिल्हे, सातारा, रत्नागिरी इत्यादी जिल्ह्यांच्या तहसीलांचे व्हिडिओ बनवले आहेत. ते पण चॅनलच्या पेजवर जाऊन तुम्ही बघू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.